नमस्कार, मी Venkatesh Narsinge, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. प्रचाराच्या तोफा आता जोरदार सुरू आहेत, आरोप प्रत्यारोप आहेत आणि बरेचसे उमेदवार आता लोकांच्या घरोघरी जाऊन मत मागण्याचं काम करत आहेत. राजकीय वातावरण गरमागरमीचं आहे. प्रभाग क्रमांक 16 मध्ये विशेष आपलं लक्ष आहे, त्याचं कारण आहे प्रभाग क्रमांक 16 मध्ये पक्षासोबतच अपक्षांचं सुद्धा एक पूर्ण पॅनलच इथं निवडणूक लढवत आहे. प्रभाग क्रमांक 16चं निपक्ष सर्वांगीण विकासाचे शिलेदार असं नावाचं बॅनर माझ्या हातामध्ये आहे. हे पॉम्पलेट आहे आणि हे आपण पाहायला या उमेदवारांना चर्चा करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत की काय नेमके विषय हे लोक जनतेमध्ये घेऊन जात आहेत. चार उमेदवार या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. श्री किशोर बाबूराव गायकवाड, इंजिनियर गवंडगावे, शीतल प्रशांत वाकडे, सौमेरा अरविंद शिंदे, श्री अजय मधुकरराव कोकाटे हे चारही उमेदवार आपल्यासोबत या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला भेटलेले आहेत. आपण चर्चा करूयात. सगळ्यात आधी आपण कोकाटे सरांसोबत चर्चा करूयात. सर, काय सांगाल, काय नेमके मुद्दे घेऊन प्रचार आपण सध्या करताय?
आता लातूर शहर महानगरपालिकेचा जर विचार केला तर सगळीकडं अवस्था अशी आहे की रस्ते खंदून ठेवलेत, ड्रेनेजचं काम चालू आहे. ड्रेनेजचा पाईप बघितला गेला तर सगळ्यात छोटा पाईप आहे आणि ह्याच्यात किती भ्रष्टाचार झालाय, कसा झालाय हे आम्हाला माहित आहे. कारण मलनिस्तारांचं जे टेंडर सुटणार होतं त्यावेळेस काय झाले हे सगळं आम्ही आमच्या समोर डोळ्यानं पाहिलेलं आहे. आम्ही त्यावेळेस देखील विरोध केला होता की हे मलनिस्तारांचं जे काम चालू आहे याचे पाईप आहेत सर छोटे छोटे आणि त्याच्यातून एवढ्या लोकांचं जर ड्रेनेज जर जात असेल तर ते कसं शक्य पॉसिबल होणार आहे, ह्याचा मला एक प्रश्न असा पडला की येणाऱ्या काळामध्ये हे आज होणार आहे काम, पण उद्या सगळ्याच्या घराने ह्याचं रिटर्न पाणी जाणार आहे.
प्रश्न. ओके.
त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून असे भरपूर मुद्दे आहेत की जे आम्हाला ह्या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये मांडायचे आहेत आणि जनतेने आम्हाला पुढं होऊन उभा केलेलं आहे की बाबा तुम्ही थांबा, आम्ही कुणाला मतदान करायचं, बाहेरचे लोक तुम्ही आणून या प्रभागामध्ये तिकीट देता म्हणून लोकांनी आम्हाला पुढं करून उभा केलेला आहे आणि त्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता या प्रभागामधून आम्ही चारही उमेदवार महानगरपालिकेत विजयाच्या स्वरूपात तिथं जाऊन या सगळ्या विषयाचा आम्ही निराकरण करणार आहोत.
बर. अपक्षाचा कसा निर्णय घेतला, म्हणजे तुम्ही अपक्ष का पक्षाकडून कुठला नाही?
पक्षाकडूनचा विषय कसा झाला, कारण भारतीय जनता पार्टीचा मी माजी नगरसेवक आहे.
बरोबर.
आम्ही तिकिटाची मागणी केली त्यावेळेस मोठ्या प्रमाणात त्याच्या आर्थिक याच्यामधून त्यांनी आपल्याला मागणी स्वरूप व्यवहार झाला, ते आपल्याच्याने शक्य झालं नाही, कारण आपण विकास करतो.
बर, ठीक आहे. बरं, आता मग शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, तुम्ही प्रभागामध्ये लोकांपर्यंत जाताय, कसा प्रतिसाद भेटतो लोकांचा?
लोकांचा प्रतिसाद एकदम छान आहे.
ठीक.
आम्ही तुमच्या सोबतच आहेत. विन उमेदवार आम्ही चौघही आहोत, त्यामुळे कुणाच्याही भूलतापाला बळी न पडता येणाऱ्या काळामध्ये हे चारही चिन्हाचे बटन आहेत, सिलेंडर आहे, नारळ आहे, शिट्टी आहे आणि ऑटो रिक्षा आहे.
बर.
या ऑटो रिक्षात बसून हे तिन्ही उमेदवार मी महानगरपालिकेत घेऊन जाणार आहे आणि सगळ्यांचा विजय हा 100% निश्चित करणार आहे.
मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, कशा पद्धतीने आपण काम करणार, कसा जाहीरनामा आहे आपला?
आता मी असं ठरवलं की आतापर्यंत या एरियामध्ये जेव्हा मी फिरत होते, हा असेल म्हणजे पूर्ण प्रभाग क्रमांक 16 जो आहे या एरियामध्ये फिरताना ज्या काही अडचणी आल्या त्या इथून पुढं आता मी फेस केलं, आता इथून पुढं माझी जी जनता आहे या जनतेला या अडचणी फेस होऊ देणार नाही.
ओके, म्हणजे तुम्हाला ज्या अडचणींना सामोरं जावं लागलं तर ती अडचण तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार असं त्यांनी सांगताय.
मी सोडवण्याचा प्रयत्न.
काय चिन्ह आहे तुमचं?
माझं चिन्ह आहे नारळ.
नारळ चिन्ह आहे. ओके, ठीक आहे. आपल्यासोबत या ठिकाणी गायकवाड सर आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीचं विजन आहे आता कारण आपण अपक्ष आहेत, आपल्यावर जनता प्रभाग क्रमांक 16 मधील विश्वास ठेवेल वाटतंय का?
प्रभाग 16मध्ये गेल्या 40 वर्षापासून कॉईलनगरची एक सलीम वस्ती आहे, जी त्याला झोपडपट्टी म्हणते तिथं.
ओके ओके
तर ह्या लोकाला गेले 40 वर्षापासून कबाले देतो, घरं बांधून देतो, तुम्हाला रस्ते करून देतो, असे बरेच वेळेस आश्वासने देऊन निवडून 8-8 टर्म गेले त्यांनी, पण तिथला काही विकास झाला नाही.
बर,
काय आमच्या असं चौघांनी असं ठरवलं की तिथं रस्ते, लाईट आणि घरकुल योजनेची जी काय सिस्टीम आहे ती राबवून त्यांना चांगले उत्कृष्ट घरं, त्यांना अन्न निवारा जे लागते, पाणी, ती सगळ्याची सुविधा करून द्यायचा आमचा मोठा प्रयत्न आहे.
ठीक आहे. काय आव्हान कराल, काय सांगू इच्छिता प्रभागातील लोकांना?
प्रभागातील लोकांना, लोकच आमच्यासोबत आहेत आणि सर्व जनतेने आम्हाला त्यांच्याकडून उभा केलेला आहे किंवा तुम्ही उभा राहा, आम्ही तुम्हाला मतदान करतो आणि त्यांच्या जोरावरच आम्ही इथं आणि त्यांच्या आशीर्वादानं आम्ही तिथं जाऊ ही खात्री आहे आम्हाला.
बर, काय चिन्ह आहे तुमचं?
Gas cylinder, gas cylinder.
Gas. Okay, ठीक आहे. तर आपण प्रभागातील चारही नागरिकांसोबत चर्चा, चारही उमेदवारांसोबत आपण चर्चा केलेली आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करणार आहोत. काका, काय सांगाल, तुम्ही मागच्या अनेक वर्षांपासून राजकारण पाहताय, काय बदल झाले नेमका?
इथं राजकारण नेमकं इथं काय झालेलं आहे, ह्या वार्डामध्ये प्रभाग 16मध्ये पात्र इंजिनियर, डॉक्टर, वकील, एज्युकेटेड लोक असताना सुद्धा ह्या वार्डातील नागरिकांना हे चिन्ह न देता, म्हणजे काय उभा तिकीट न देता पक्षाने, प्रत्येक पक्षाने बाहेरचा उमेदवार इथं लादण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तिकीट न देता. बर
काँग्रेसनं वार्ड क्रमांक 15मधील उमेदवार इथं दिला आहे, भाजपने वार्ड क्रमांक 14मधला उमेदवार इथं दिलेला आहे.
बर बर
त्यामुळे इथं पात्र उमेदवार जे आहेत त्यांच्यावर जे अन्याय करायचा प्रयत्न पक्षाने केलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व नागरिकांनी मिळून अपक्ष पॅनल तयार केलेला आहे आणि अपक्ष आमचे निवडून येणार ह्या मला खात्री आहे,
बर, ठीक आहे. अपक्ष निवडण्याची खात्री आहे तुम्हाला.
खात्री आहे, खात्री आहे.
ठीक आहे. आपण या ठिकाणी नागरिकांसोबत चर्चा केलेली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की बऱ्याचशा गोष्टी आहेत, सुशिक्षित आणि चांगले उमेदवार आमच्याकडे असताना पक्षाने आम्हाला डावललं, त्यामुळे आता आम्ही सर्व जनतेने मिळून या ठिकाणी एक अपक्ष पॅनल उभा केलेला आहे आणि आम्हाला पूर्णपणे पॅनल आमचं निवडून येईल अशी त्यांना खात्री वाटत आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. प्रभाग क्रमांक 16 मध्ये काय आणखी समस्या आहेत हे तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका आणि पाहूया येणाऱ्या काळात आणखी आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जनतेसोबत संवाद करून पाहूया की त्यांच्या मनातील नगरसेवक कोण आहे. महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी मी व्यंकटेश नरसिंगे, कॅमेरामॅन आदित्य वसावे यांच्यासोबत. धन्यवाद.